व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. व्हिडिओच्या सुरुवातीलाच आम्ही तुम्हाला काही पावत्या दाखवलेल्या आहेत प्रपंच परिवाराच्या सदस्यांच्या, ज्यांनी त्यांच्या स्वेच्छेनुसार सन्मान निधी पाठवला त्यांना त्यांच्या पावत्या मिळालेल्या आहेत. त्या पावतीचा क्रमांक हाच सदस्य क्रमांक आहे. त्याचं कारण असं आहे की रेकॉर्ड मेंटेन करायला आम्हाला ते सोपं पडतंय. तुमचा एक डिजिटल डेटा सुद्धा आम्ही तयार करून ठेवलेला आहे, जेणेकरून आम्हाला वेळोवेळी तुमच्याशी संपर्क करता येऊ शकतो आणि तुमच्यापर्यंत खूप सोप्या पद्धतीनं पोहोचता येईल. अजून ज्यांनी सदस्यता घेतली नसेल त्यांनी परिवाराची सदस्यता स्वेच्छेनुसार सन्मान निधी पाठवून घेऊ शकता. Double eight double five zero double nine eight four three आपला जीपे आणि फोनपे क्रमांक आहे. यावर स्वेच्छा स्वेच्छेनुसार सन्मान निधी पाठवून त्याचा एक स्क्रीनशॉट आम्हाला याच व्हॉट्सअप नंबरवर पाठवा. आम्ही लगेच तुम्हाला त्याची पावती पोहोचती करू. डिजिटल कॉपी सध्या तुम्हाला मिळेल. आपली भेट झाल्यानंतर त्याची हार्ड कॉपी सुद्धा आम्ही तुम्हाला देऊ. परिवाराच्या योजना चालू झालेल्या आहेत. आपल्या डोंबिवलीच्या एक ताई आहेत ज्यांचा घरगुती मसाले, पापड, लोणची याचा व्यवसाय आहे. त्याबद्दलचे सविस्तर व्हिडिओ, सविस्तर माहिती आम्ही लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. ताई धन्यवाद, तुम्ही परिवारामध्ये आलात. परिवार इथून पुढे तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी यथाशक्ती प्रयत्न करणार आहे. याचप्रमाणे काही इलेक्ट्रिशियन्स पण आहेत, काही आपले डोमेस्टिक सर्व्हिसेस देणारे लोक आहेत जे मोठ्या प्रमाणात आलेले आहेत आपल्याकडे. आपल्याकडे काही पेंट्सचा व्यवसाय करणारे सुद्धा लोक आहेत. याचप्रमाणे अनेक व्यवसाय करणारे अनेक जण मोठ्या प्रमाणावर सहभागी होत आहेत. तेव्हा अजून जर कोणी सहभागी झालं नसेल तर कृपया सहभागी व्हा, प्रपंच परिवाराचे सदस्य बना. हिंदूंचा व्यवसाय हिंदूंसोबत व्हावा, हिंदूंचा पैसा हिंदूंमध्येच खेळता राहावा, यासाठी आपण हे प्रयत्न करत आहोत. आपल्या लोकांना मोठं करायचं आहे आपल्याला, हे लक्षात घ्या. तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार तुम्ही स्वेच्छा निधी पाठवा आणि सदस्यता घ्या. नंबर तुम्हाला दिलेला आहे, स्क्रीनशॉट काढा, आम्हाला पाठवा, पावती करायला सोपं पडेल. मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे वळूया. तर घडलंय काय, दोन दिवसांपूर्वी डोनाल्ड ट्रम्प यांनी एक ट्विट केलं की भारत आणि pakistan दोघेही बिनशर्त युद्धबंदीसाठी तयार झालेले आहेत. अर्थात हे त्यांचं ट्विट होतं. भारतीय लष्कराने किंवा भारताच्या डीजीएमओंनी अशी कुठलीही भूमिका घेतलेली नव्हती. पंतप्रधानांनी सुद्धा अशी कोणतीही भूमिका जाहीर केलेली नव्हती. मात्र डोनाल्ड ट्रम्प यांनी ती केली.
पाच वाजता pakistan आणि भारताच्या डीजीएओंनी चर्चा केली आणि त्या चर्चेअंती असं ठरलं की आपण युद्धबंदी करूया, पण ही तात्पुरती युद्धबंदी असणार आहे. तीन तासातच pakistanने kashmirमध्ये बॉम्ब फेकले, गोळ्या चालवल्या, ड्रोन पाठवले, युद्धबंदी समाप्त झाली. आता narendra modi यांचं स्टेटमेंट काय आहे ते बरंच काही सांगून जातं. बिनशर्त पीओके ताब्यात द्या, अझर मसूद, हाफिज सईद यांच्यासारखे जे आतंकवादी आहेत, ज्यांची एक लिस्ट आम्ही तुम्हाला पाठवतो, हे सगळे आमच्या ताब्यात द्या, लेखी द्या की इथून पुढे असले घाणेरडे भ्याड हल्ले तुम्ही आमच्या देशावर करणार नाही, मग आम्ही ऑपरेशन सिंदूर थांबवायचं की नाही याचा विचार करू. थांबवू असं modi बोललेले नाही, आपले डीजीएमओ असं बोललेले नाहीये, त्यामुळे अफवांवर विश्वास ठेवू नका. झालंय काय की युद्धबंदीनंतर अनेक काँग्रेसी पिलावळ समोर यायला लागली. अहो, दिवाळीतला सुतळी बॉम्ब जरी जोराने फुटला, त्याचा मोठा आवाज झाला तरी हे थंडीनं कुडकुडून चार गोधड्या अंगावर घेऊन झोपणारे लोक युद्धावर बोलतायत. यांचं म्हणणं आहे की इंदिरा होती तर असं झालं असतं, इंदिरा असती तर तसं होतं, इंदिरा ह्यावन इंदिरा त्यावन असन तसन, इंदिरानं bangladeshची तुकडी केली, narendra modi यांना ते जमणार नाही म्हणून. आता जेव्हा भारत आणि भारताचं लष्कर, वायुदल, सैन्य आणि नेव्ही जेव्हा रिटालिएट करत होते, जेव्हा प्रत्युत्तर देत होते, तेव्हा हे भिकारचोट काय बोलत होते? यात narendra मोदींचं काही श्रेय नाहीये, हे सगळं लष्कराचं श्रेय आहे. आणि मग युद्धबंदी झाल्यानंतर खापर मोदींवर फोडायला कशामुळे आले हे बेशरम सगळे? यांचं म्हणणं असं आहे की इंदिरानं बघा bangladeshचे तुकडे केले, जसं काय इंदिरा कुऱ्हाड घेऊन गेली होती bangladeshचे तुकडे केले. इंदिरानं बघा ह्या युद्धामध्ये कसं हे केलं होतं, त्या युद्धामध्ये ती काय स्वतः गन घेऊन बॉर्डरवर गेली होती का? अरे त्र्याण्णव हजार पाकिस्तानी सैनिक तीन महिने फुकट गिळायला घातले इंदिरानं. काय कौतुक मिरवता? आपले जवळपास शहाऐंशी लष्करी अधिकारी तेव्हा pakistanनं पकडलेले होते, त्यातल्या एकाला सुद्धा इंदिरा सोडवू शकली नव्हती. आणि अभिनंदन वर्धमानला आपण केवळ चार दिवसात बाहेर काढलेलं आहे. हा फरक आहे. आता अर्थात ही काँग्रेसी पिलावळ आहे, ही सगळी माजलेली बोकडं आहे. सत्तेचा मलिदा सत्तर वर्ष खाऊन सूज आलेली यांच्या मेंदूला सुद्धा, त्याच्यामुळे हे अशी बेताल बडबड करतात. आणि म्हणूनच हे pakistanचे प्रेमी आहे आणि pakistan यांचा प्रेमी आहे. या काँग्रेसींचा तो लबाडा धूर्त नेता मणिशंकर अय्यर pakistanमध्ये जाऊन बेशरमपणे सांगतो की narendra मोदींना हरवण्यासाठी, भारतीय जनता पक्षाला हरवण्यासाठी pakistanने आम्हाला मदत करावी. म्हणजे काय करायचं? इकडून बॉम्ब फोडायचे. बेशरम कुणीकडेच आहे.
हे लोक प्रश्न उपस्थित करतात, हे लोक प्रश्न उपस्थित करतात की पुलवामामध्ये आरडीएक्स आलं कुठून? कुठल्याच युट्यूबवरनं आजपर्यंत सांगितलं नाही, कुठल्या न्यूज चॅनलनं सांगितलं नाही. आज छाती ठोकून आम्ही सांगतो, पुलवामामध्ये कुठून आरडीएक्स आलं बघायचंय तुम्हाला? हा व्हिडिओ बघून घ्या.
से उन्होंने आके ये बातें की यहाँ पर कि स्पीकर जनाब शाह महमूद कुरैशी साहब की टांगें कांप रही थी, कह रहे थे हिंदुस्तान हमला कर रहा है। हमने हिंदुस्तान को घुस के मारा है जनाब स्पीकर वहां पे। और pulwama में जो कामयाबी है, pulwama में जो हमारी कामयाबी है, वो इमरान खान की क़यादत में इस कौम की कामयाबी है। उसके हिस्सेदार आप भी सब हैं, उसके हिस्सेदार हम भी सब हैं। और जिस तरीके से आप आके ये बातें करें और आप कहें, ये वो फख्र है जो कि हमारी pulwama के वाक़े के बाद जिस तरीके से हमने घुस के मारा हिंदुस्तान को, जिस तरीके से हमने घुस के मारा।
बस यही ना। House in order, please. House in order, please. Order in the house, please.
पाकिस्तानच्या संसदेमध्ये त्यांचा खासदार जाहीर कबुली देत आहे की हमने इनको घर में घुस के मारा. इम्रान खानच्या टर्ममध्ये pulwama घडवलाय आम्ही, आम्हाला त्याचा अभिमान आहे, असा यांचा खासदार म्हणतोय. बघा, आता प्रश्न कराल का पुलवामामध्ये आरडीएक्स कुठून आलं? मिळालो तर शमला का खंड काँग्रेसी चाटुकारांनो, आलं का लक्षात पुलवामामध्ये आरडीएक्स कुठून आला ते? जाहीर कबुली देतोय तुमचा बाप. होय, कारण तुम्ही इतके आंधळे झालेले आहात modi द्वेषातून की तुम्ही या थर्ड क्लास लोकांना स्वतःचे बाप बनवून बसलेले आहात. तुम्हाला असं वाटायला लागलेलं आहे की पाकिस्तानने आपल्याला जर मदत केली तर आपण narendra modi हरवू शकतो, भारतीय जनता पक्षाला हरवू शकतो. पागल झालात का रे? डोक्यावर पडलात का? तुम्ही पाकिस्तानची मदत घ्याल, आम्ही गप्प बसणार का इथं? तुम्ही जितक्या घाणेरड्या कुरापती करणार त्याच्या दुप्पट प्रमाणामध्ये आम्ही hindu एकजूट होऊन narendra मोदींचे हात बळकट करू. हे होणार. पाकिस्तानचा खासदार त्यांच्या संसदेमध्ये जाहीररित्या जेव्हा कबुली देतो की आम्ही pulwama घडवलाय, आम्ही pahalgam घडवलेला आहे, आम्ही पठाणकोट घडवलेला आहे, उरी घडवलेला आहे, तरी सुद्धा आपल्याकडचे बेशरम म्हणतात की या हल्ल्यांमध्ये पाकिस्तानचा काहीच संबंध नाही आहे. यातूनच कळून चुकतं की या लोकांना देशाशी काही देणं घेणं नाही आहे. आपण विनाकारण ही कुत्री पोचतोय, विनाकारण आपण या लोकांना डोक्यावर घेतो. काँग्रेस तर सगळ्यात दळभद्री आणि थर्ड क्लास पक्ष आहे. काय केलं यांनी आजपर्यंत पाकिस्तानचं वाकडं? काय केलं? narendra modi यांनी दाखवली धमक. पंतप्रधान मनमोहन सिंग हो होते, हुशार होते ना, चांगला अर्थशास्त्रज्ञ होते, मान्य आहे ना आम्हाला, आम्ही कुठे तुमचा अवमान करतो त्या गोष्टीवरून. मात्र जेव्हा त्यांच्या काळामध्ये भारतामध्ये अशा ह्या अप्रिय घटना घडत होत्या, दहशतवादी कारवाया होत होत्या आपल्या देशावर, तेव्हा यांनी काय केलं? कडक खलिते पाठवली फक्त, हम ये बर्दाश्त नहीं करेंगे, आपको सुधारना होगा, ये होगा. ह्याच्या पलीकडे केलं काय काँग्रेस? एक तरी रिटॅलिएट ऍक्शन घेतली का काँग्रेसने? नाही घेतली. यांची फाटून पडलेली होती तेव्हा लोक, हो त्याच्याकडे अणुबॉम्ब आहे, अणुबॉम्ब आहे. भारतीय वायुसेनेने पाकिस्तानचं अणुबॉम्ब ठेवण्याचं जे गोदाम आहे, त्यांचं ते जे सेंटर आहे ते निकामी करून टाकलंय. बोंबला पाकिस्तानच्या सैन्याच्या वायुसेनेच्या सगळ्या धावपट्ट्या बर्बाद करून टाकलेल्या आहेत. एफ सिक्स्टीन होऊ शकत नाही. आणि जे डोनाल्ड ट्रम्प मध्ये का पडला हे समजून घेणं गरजेचं आहे मित्रांनो. डोनाल्ड ट्रम्पला काय गरज होती? इतके दिवस डोनाल्ड ट्रम्प काही बोलला नाही, आत्ताच कसा बोलला दोन दिवसांपूर्वी? त्याचं कारण आहे भारताने एफ सिक्स्टीन पाडलं. अमेरिकेला गर्व आहे त्या एफ सिक्स्टीन वर. त्यांचं म्हणणं असं आहे की ज्या देशाकडे एफ सिक्स्टीन आहे तो युद्धामध्ये हरू शकत नाही. आणि भारतीय वायुसेनेने एफ सिक्स्टीन पाडलं. जगभरामध्ये नाचक्की झाली आहे डोनाल्ड ट्रम्पची आणि अमेरिकेची की कसले भिकारी विमान बनवले तुम्ही, भारताच्या सुखोईनं पाडलं त्यांना, मिगनं पाडलं, राफेलनं पाडलंय, एस टू फोर हंड्रेड घुसू देत नाहीये पाकिस्तानला आपल्याकडे. ही रशियाने दिलेली इक्विपमेंटची आणि शस्त्रांची ताकद आहे. अमेरिकेची जगभरामध्ये नाचक्की झाली आहे, त्यांच्याकडून आता शस्त्र खरेदी कुणी करणार नाहीये ही भीती अमेरिकेला आहे, म्हणून डोनाल्ड ट्रम्प मध्ये पडलाय, नाहीतर त्याला काही गरज नाहीये. चीनने जे पाठवले यांना जी मदत केली पाकिस्तानला, बघितले ते शस्त्रास्त्र कसे होते, ते पक्कलादून निघाले सगळे. आता सगळ्यात महत्वाची एक बातमी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत जाता जाता, ती मात्र लक्षपूर्वक ऐका, अत्यंत महत्वाची आहे. कुठल्याच युट्यूबवर किंवा कुठल्याच न्यूज मीडियामध्ये तुम्ही ही बातमी ऐकलेली नसणार. झालंय काय, तुर्कीने शस्त्रास्त्रांनी भरलेलं एक जहाज पाकिस्तानकडे मदतीसाठी रवाना केलं. या जहाजावर भारतीय मर्चंट नेव्हीचे काही ऑफिसर्स आणि लोक होते. यांनी काय करावं, त्या जहाजावरचे तुर्कस्तानाचे जेवढे जे कोणी पाच पंचवीस लोक होते त्यांना बंदी बनवलं सरळ सरळ. मर्चंट नेव्ही ना, ही इंडियन नेव्ही सुद्धा नाही, म्हणजे नेव्ही ऑफिसर्स हे मर्चंट नेव्हीचे होते ते सगळे जण. त्यांनी तुर्कीच्या त्या सगळ्या जहाजावरच्या लोकांना बंदी बनवलं आणि शस्त्रास्त्रांनी भरलेलं जे जहाज आहे ते मध्य समुद्रामध्ये थांबवलं. I N S Vikrant, I N S विराटला contact केला, त्यांना सांगितलं की पाकिस्तानकडे हे खूप मोठ्या प्रमाणावर शस्त्रास्त्र चाललेले आहेत.
आपली इंडियन नेव्ही गेली तिकडे आणि त्यांनी ते विमान तिकडून उचललं, जे तुर्कीवरून निघालं होतं पाकिस्तानकडं, ते उचललं आणि दुसरीकडे वळवलंय. पोहोचलेच नाही त्यांच्याकडे शस्त्रास्त्र. बोला आता काय लढता? युद्धबंदी का करायची आहे या लोकांना? भिकारी झाले ते ऑलरेडी. सत्तर टक्क्यांपेक्षा जास्त नुकसान झाले आतापर्यंत. पाकिस्तानचं जेवढं नुकसान झालंय ते रिकव्हर करण्यासाठी यांना पंचवीस वर्ष लागतील. म्हणजे pakistan पंचवीस वर्ष मागे गेलाय आजच्या तारखेला. इतकी सगळी दळ यांची दुरावस्था करून ठेवलेली आहे भारतीय लष्कराने, तरी सुद्धा काँग्रेसी म्हणताय की ह काय केलं यांनी, अजून काय केलं? हे राज ठाकरेंचे चिरंजीव म्हणतात नाही रे मला आनंद नाही झाला, मला आनंद नाही झाला. अरे बातम्या बघत चला ना आणि योग्य बातम्या बघत चला, होईल आनंद तुम्हाला सुद्धा. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की आपल्याला आनंद व्हावा, समाधान व्हावं, तर पहिले modi द्वेष सोडा जरा काही काळ. जोपर्यंत ऑपरेशन सिंदूर चालू आहे तोपर्यंत modi द्वेष थोडासा बाजूला ठेवा. परत निवडणुका आले की तुम्हाला करायचंच आहे ना लावरे तो व्हिडिओ. मात्र यावेळी महाराष्ट्रामध्ये जर कोणी म्हटलं लाव रे तो व्हिडिओ, तर ऑपरेशन सिंदूरचे व्हिडिओ लावले जाणार आहेत, हे निश्चित आहे मित्रांनो. त्यामुळे या सगळ्या विरोधकांचे धाबे दाना आणलेले आहेत आणि यांचं pakistan प्रेम आता उफाळून यायला लागले, कारण तिकडे डागण्या बसायल्या पाकिस्तानला, फटके ते खातायत आणि आरडाओरडा यांचा चालू आहे. बघून घ्या, ही दळबदरी लोक आहेत आपल्या देशातले. जेव्हा ऑपरेशन सिंदूर संपेल तेव्हा narendra modi आणि भारतीय लष्कराला विनंती आहे की एकदा इकडे सुद्धा बघा, देशांतर्गत जे किटाणू आहेत त्यांच्यावर एक कीटकनाशकाची फवारणी करून आधी हे सुद्धा मारून टाका सगळे. याच्याशिवाय आपली सर्वांगीण प्रगती शक्य नाहीये देशाची. ही आमची प्रांजळ भूमिका आहे. या बाबतीत तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये निश्चितच कळवा. व्हिडिओच्या सुरुवातीला आम्ही तुम्हाला काही क्लिप्स दाखवल्या, त्या होत्या प्रपंच परिवाराच्या सन्मान निधी पाठवून सदस्यता घेतलेल्या लोकांच्या पावत्यांचा. तुम्ही जर अजून परिवाराचे सदस्य झालेला नसाल तर कृपा करून परिवाराचे सदस्य व्हा. यथाशक्ती तुमच्या तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जो सन्मान निधी double eight double five zero double nine eight four three या जीपे फोनपे क्रमांकावर पाठवायचा आहे, तुम्ही पाठवू शकता. आम्ही तुम्हाला पावती देऊ, योजनांची माहिती देऊ. डोंबिवलीच्या आपल्या एक ताई आहे ज्या मसाल्यांचा, लोणची, पापड यांचा घरगुती व्यवसाय खूप सुंदर पद्धतीने करतात. त्याबद्दलचे सगळे डिटेल्स आम्ही तुम्हाला देणार आहोत लवकरच. त्या ताईंना सुद्धा विनंती आहे की तुम्ही सुद्धा तुमचे आणखी डिटेल्स आमच्यापर्यंत पोहोचवा व्हॉट्सअपवर. याचप्रमाणे अनेक hindu व्यावसायिक आहेत, काही पेंट्सचा व्यवसाय करणारे आहेत, काही फॅब्रिकेशनचा व्यवसाय करणारे आहेत, यांचे सुद्धा डिटेल्स आम्ही तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचवणार आहोत. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तुम्ही सुद्धा तुमच्या व्यवसायाचे डिटेल्स आम्हाला पाठवा. यथाशक्ती तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे काही द्यावं वाटतंय, जे सन्मान शुल्क तुम्हाला पाठवावं वाटतंय ते आम्हाला नक्की पाठवा आणि सदस्यता घ्या. आपण हे सगळं करत आहोत आपल्या परिवाराच्या हिंदूंसाठी, hindu माता बंधू भगिनी यांच्यासाठी करतोय आपण. आपण त्यांच्या पुढच्या पिढीसाठी करतोय, आपल्याच लेकरांसाठी करतोय, एवढं लक्षात असू द्या.
महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची एकोणनव्वद रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा, इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा आणि मेंबरशिप घ्या. मेंबरशिप घेतल्यानंतर त्याचा एक स्क्रीनशॉट पाठवा, आम्ही त्याची सुद्धा पावती बनवून तुम्हाला देऊ. तुम्हाला त्यानंतर ज्यांनी मेंबरशिप घेतलेली आहे त्यांना वेगळं सन्मान शुल्क देण्याची अजिबात आवश्यकता नाही. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवार वाढावा यासाठी आम्हाला सहकार्य करा, एवढीच नम्र विनंती. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे आम्हाला कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu प्रपंच. hindu प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत. प्रभू.